अध्यक्ष राज ठाकरे यांची पत्रकार परिषद महाराष्ट्रातले महापुरुष जातीमध्ये विभागून टाकलेत आजपर्यंत कधी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव न घेणारे शरद पवार यांना आज रायगड आटवला असा टोला राज ठाकरे यांनी शरद पवारांना लगावला शरद पवार यांच्या पक्षाचं तुतारी या चिन्हाचं अनावरण रायगडावर करण्यात आलं यावरून राज ठाकरे यांनी शरद पवारांना लक्ष केलंय यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना राज ठाकरे जगभरात बॅलेट पेपरवर मतदान होत असताना आपण वोटिंग मशीन का वापरतोय असा सवाल केलाय कल्याण डोंबिवलीच्या दौऱ्यावर आहेत काल कल्याणमधील कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर आज राज ठाकरे यांनी डोंबिवली येथे कल्याण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं यावेळी आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं कल्याण डोंबिवली केलेल्या दौऱ्याबाबत बोलताना राज ठाकरे यांनी सध्या लोकसभा मतदारसंघाची चाचपणी सुरू आहे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेत असल्याचं सांगितलं यावेळी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीवर बोलताना राज ठाकरे यांनी आपल्या शैलीत राज्यकर्त्यांचा समाचार घेतला ते म्हणाले की एका कार्यक्रमात गेलो तेव्हा समोर बसलेले आमदार कोणत्या पक्षात आहेत थे हेच कळत नव्हतं अशा प्रकारचं वातावरण कधी पाहिलं नाही लोकांनी यांना वटणीवर आणलं पाहिजे जोपर्यंत लोक वटणीवर आणत नाहीत तोपर्यंत राज्यकर्त्यांना आपण करतोय ते योग्य तसं वाटणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणखी चिखल होणार आपण आज म्हणून बघतोय अनेक तरुण राजकारणात येऊ इच्छितात मात्र त्यांच्या समोरच राजकारण सुरू आहे हे पाहून तरुण वर्ग राजकारणात येणार नाही या गोष्टीचा निर्णय जनतेने घेणं गरजेचं आहे अन्यथा महाराष्ट्राचं काही खरं नाही राज्यात सुरू असलेल्या मराठा ओबीसी वादाबाबत बोलताना राज्यातील बेरोजगारी पाणी समस्या या सगळ्या समस्यांकडे कर दुर्लक्ष करण्यासाठी जातीचा आधार घेतले जातात महाराष्ट्रासारख्या श्रीमंत राज्यात अशा प्रकारचे वाद सुरू असतील तर हे वाद कोणीतरी घडवतोय असा आरोप केलाय मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्याबाबतची मागणी अद्याप पूर्ण झाली नाही याबाबत बोलताना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यकर्त्यांना याबाबत काही देणं घेणं नाही तर राज्यात राज्यातले पक्ष सत्तेवर आले पाहिजेत तेच अशा प्रकारचा दबाव टाकू शकतात असं सांगितलं शिक्षकांना निवडणूक कामं देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा विरोध केला यावेळी राज ठाकरे यांनी निवडणूक आयोग पाच वर्ष काय काम करतं निवडणूक आयोगाला यंत्रणा करता येत नाही का शिक्षकांनी मुलांना शिकवायचं सोडून ही कामं करायची का असा सवाल करत शाळा संपल्यावर शिक्षकांना निवडणुकीच्या कामाला लावणार असा काही निर्णय घेतलाय हे करून तर बघा असा इशारा राज ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला दिलाय ज्या मराठी मुलांना मुलींना याच महाराष्ट्रामध्ये नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत उत्तम शिक्षण मिळालं पाहिजे याची सगळ्यात मग सगळ्यात श्रीमंत राज्य आहे या संपूर्ण इतक्या श्रीमंत राज्यामध्ये जर समजा अशा प्रकारचा टाहो फोडला जात असेल तर ते कोणीतरी करवतंय हे तुम्हाला लक्षात येतं बाकीच्या राज्यांमध्ये काय नाही होतं हे जो संपूर्ण महाराष्ट्र हा विस्कळीत करणं हे जर अनेकांचं जर ध्येय असेल आणि त्याला जर महाराष्ट्र बळी पडत असेल दुर्दैव आहे

तुमच्या ऑफिसमधल्या गोष्टी सांगता का तुम्ही आम्हाला हा नाही अनेक लोक मला विचारतात काय स्ट्रॅटेजी काय कोण स्ट्रॅटेजी सांगतं काय बरं तुम्हाला हा जो सगळा महाराष्ट्राचा विचार जो झालेला आहे सगळा इकडून तिकडे तिकडूनची इकडे कधी ह्याबद्दलची स्ट्रॅटेजी कधी सांगितली का तुम्हाला झाल्यावरतीच कळलं तुम्हाला महिन्या दोन महिन्यावरती निवडणुका आल्या पेशन्स ठेवा थोडा हं मागणी देखील लागणे बघण्या होतच असता ठीक आहे आता आता तोंड फुटली ह तोंड फुटली तुजारी चिन्ह वेळेनंतर पहिल्यांदा प्राधान्य गेले आणि आपण आपण मागणी करतो परंतु झालेले निकाल पहिला याचं कारण असं झालंय की आता सध्या काय आहे की आपल्याकडचे मी अनेकदा मी माझ्या भारतामध्ये बोललो की आपल्याकडचे महापुरुष हे आपणच जातीमध्ये विभागून टाकलेत आणि या महापुरुषांवरचं राजकारण फक्त आता सध्या सुरू आहे त्याच्यामुळे कधीही नाव न घेणारे छत्रपतींचं नाव न घेणारे आमचे शरद पवार असं त्यांना रायगड आठवला मागे ठाण्यामध्ये जाहीर सभेमध्ये मी सांगितलं होतं तेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती आठवते मी तुम्हाला मी तेव्हाही तो प्रश्न विचारला होता की तुम्ही शाहू फुले आंबेडकर पण शिवछत्रपतींचं नाव हो, तुम्ही कधी घेत नाही शिवछत्रपतींचं नाव घेतल्यामुळे हो, मुसलमानांची मतं जातात अशा काहीतरी संभ्रमावस्थेमध्ये हो इतकी वर्ष त्यांनी काढली आणि आता त्यांना आठवलंच कुंकू दे झालेलं मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायक गायकवाड माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळीबार करतो त्या माणसाची मान मानसिक स्थिती काय असेल ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली कळलं का ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे कोर्टामध्ये ती होईलच नाही कसं आहे मराठी भाषेला जो दर्जा द्यायचा आपण म्हणतो आहे मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी आहे मी इतकी वर्षा सगळा लढा सुरू आहे पण मराठी भाषेचा अभिमान असणारे आपल्याकडे किती लोक आहेत असे मी खास करून दोल राजकारणात बोलतोय आम्ही बाकी नाही म्हणत मी राजकारणाची गोष्ट बोलतो त्याला काही देणं घेणंच नाही आहे अभिजात भाषेचा दर्जा दिला म्हणजे काय दिलं असं विचारणारे लोक आहेत आपल्याकडे यांच्याकडनं कुठची गोष्ट होणार आहे पण मी नेहमी सांगत आलो तुम्हाला की राज्या राज्यांमध्ये राष्ट्रीय पक्षांची गरज नसते राज्यातले पक्ष पाहिजेत आणि राज्यातले पक्षच ह्या प्रकारचा दबाव आणू शकतात आणि तरच त्या गोष्टी होतात अच्छा मला वाटतं तुला विचारायचंय मला वाटलं हात तुम्ही मग म्हणालात की जनतेने पाहिजे पण आज राजकीय नेत्यांबरोबरच काही समाजातल्या आणि त्यामुळे ईडी बिडीचा काय संबंध आहे मी लोकांच्या बद्दल बोलते तुम्ही कशाबद्दल बोलताय लोकांना इडी पाठवली का कोणी नोटीस पाठवली का जनतेने या गोष्टी वटणीवरती आणल्या पाहिजेत कळलं का त्याशिवाय ते होणार नाही मला समजत नाही की निवडणूक आता बस आता शेवटचा प्रश्न मला समजत नाही निवडणूक आयोग हा नेमलेला आहे पाच वर्ष तिकडे ते सततच आहे ना पाच वर्ष काय काम करतात तुम्हाला निवडणुकीची यंत्रणा उभी नाही करतायत आणि मग ऐकूया तुम्ही सांगायचं शिक्षकांवरती दुग भार टाकायचा आता काहीतरी ते जातीचे दाखले करण्यासाठी म्हणून ती लोक आहेत काय अर्थ आहे या गोष्टीला मग माझं म्हणणं एवढंच आहे की मग निवडणूक आयोग करतो काय माहिती संपूर्ण संस्था करते काय काय करतात हे पाच वर्ष आता काहीतरी म्हणे काहीतरी नवीन सर्क्युलर आणायचा काहीतरी प्रयत्न आहेत की आ, चारे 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 आ, कि शाळा संपल्यानंतर त्या मुंबई शिक्षकांच्या बैठका झाल्या आमच्या पुन्हा होती तशा आणि कल्याण भिवंडी लोकसभा मतदार बस चाचपणी सुरू होती आता लोकसभेची तुम्ही चाचपणी केली आहे पण अशी जायचा आहे की मनसे पण महायुतीत सहभागी होणार आहे आणि बऱ्याचदा आम्ही मनसेच्या काही नेत्यांना भाजपच्या नेत्यांना

नाही मी तुम्हाला मी परत तेच सांगतोय की अजूनही या सगळ्या गोष्टी पाहणं आमचं चालू आहे त्या सगळ्या गोष्टींचा प्रत्यक्ष सर्वे सुरू आहे दोन हजार एकोणीस नंतर जर समजा तुम्ही महाराष्ट्राचं वातावरण पाहिलं तर सगळ्यात चिखल झालेला आहे महाराष्ट्रामध्ये मी मध्यंतरी एका कुठेतरी कार्यक्रमामध्ये गेलो होतो त्यावेळेला त्या कार्यक्रमामध्ये मला असं वाटतं विधानसभेत गेलो होतो बाळासाहेबांच्या बाळासाहेबांच्या धैरचित्राचं अनावरण होतं मला समोर बसलेले लोक जे होते ते कोण कुठच्या पक्षाचे हेच कळत नव्हतं बसलेले सगळे आमदारच होते मध्यंतरी मला एक पुण्यात ते तुमचं नाट्यसंमेलन होत ना त्या नाट्यसंमेलनात हो मला काही राष्ट्रवादीचे नगरसेवक मला भेटायला आले भेटायला आल्यावर त्यांना मी विचारलं म्हटलं पाच सात जण होते आम्ही राष्ट्रवादीची नगरसो त्या विषया तर कुठल्या ते जण बोलले आम्ही पवार साहेबांचे दोघे बोलले आम्ही अजित पवार गटाचे इतका मेस झालेला आहे असा असा अशा प्रकारचं वातावरण मी कधी महाराष्ट्रामध्ये मा आजपर्यंत कधी पाहिलं नाही महाराष्ट्राच्या जनतेही कधी पाहिलं नाही आणि माझ्या भाषणामधनं किंवा माझ्या बोलण्यामधनं सतय असतं की लोकांनी जनतेनी यांना वटणीवरती आणलं पाहिजे लोक जोपर्यंत वटणीवरती आणत नाही तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा जरा वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार महाराष्ट्राचं वातावरण आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे म्हणजे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावे असं वाटणं ठीक आहे पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा मेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही आणि आपण एक गोष्टींचा विचार केला पाहिजे की आजचा आज आपण आज म्हणून बघतो आहोत पण अशा अनेक तरुण आहेत अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात त्यांच्या समोरच राजकारण काय हे असं जर समज त्यांना वाटायला लागलं आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोक येऊन बोलत असतात जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात ज्या प्रकारची भाषा वापरतात ज्या प्रकारच्या शिव्या देतात जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्याला वाटतं की हेच राजकारण आहे आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींचं वातावरण मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे आवश्यक आहे त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर अन्यथा या महाराष्ट्राचं काही होणार आहे काय का मी आधी बोलतो आणि नंतर पटत तुम्हाला बरोबर की नाही मी मराठा आरक्षणाच्या संदर्भात देखील मी हेच म्हटलं होतं की नाही बोललो होतो की नव्हतो काय झालं त्याचं शेवटी तुम्ही माझ्या काळ्या केसावर जाऊ नका हो बर का मी ज्या गोष्टी बोलतो त्या नीट विचार करून बोलत असतो आणि त्याचे होणारे परिणाम मी तुम्हाला आधी सांगत असतो त्यावेळेला अनेकांना पटत नाहीत त्या गोष्टी कालांतराने पटतात आणि जगभर जर समजा तुमचं मतदान हे जर समजा शिक्क्यावरती जर समजा असेल जगभर जगातल्या सगळ्या पुढारलेल्या देशांमध्ये जर समजा तशा प्रकारचं मतदान असेल तर आपणच का वोटिंग मशीन घेऊन बसलो आहे बरं मी बटन टाकल्यावरती हो मला कळतच नाही ते मतदान झालं आहे माझं नाही झालंय फक्त खूप असा एक आवाज आला त्याच्या पलीकडे मला कळतच नाही की बरं मी ज्याला मतदान केलं त्याला मिळालं का मी सांगितलं ना त्यांनी त्या दिवशी आमचं शिष्टमंडळ गेलं ना त्याच्यानंतर मुंबई महानगर आणि मुंबई शहर हे तर बंद झालं की नाही कुठचंही बंद होईल आणि देत ते कोणत्या प्रकारची कारवाई करतात ते मी आहे ना बसलोय ना इथे तुमच्याकडे घेऊन येतातच तुमचं काय असेल तर सांगा <laughs> अर्थातच मूळ जे विषय आहेत महाराष्ट्रासमोरचे जे विषय आहेत आता फेब्रुवारी महिना सुरू आहे महाराष्ट्रामध्ये दुष्काळीची परिस्थिती आहे अत्यंत वाईट पाण्याची परिस्थिती आहे बेरोजगारीचा प्रश्न आवासून उभा आहे महाराष्ट्रासमोर या सगळ्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करण्यासाठी जातीचे आजार घेतले जातात आणि सगळ्यांचं